गुंठ्याच्या शेतीत अल्पभूधारक आर्थिक स्थैर्य शोधतोय. छोट्या शेतकऱ्यांना प्रेरणा, अल्पभूधारक शेतकऱ्याची आश्चर्यकारक कमाल. जावली तालुक्याचा पश्चिम भाग म्हणजे अल्पभूधारक शेतकऱ्यांचाच. येथे एकरी शेती कमीच, येथे सर्रास गुंठेधारी शेती, तीही बेभरवशाची. परंतु आता शेतकरी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करीत नाही. गुंठ्याच्या शेतीचा कायापालट करीत पारंपरिक पद्धतीच्या शेतीला बगल देत सेंद्रिय फळबाग लागवडीच्या माध्यमातून आंतरपिकातून आर्थिक स्थैर्य प्राप्त शेतीला प्राधान्य देत आहे. रामवाडी तालुका जावळे येथील अल्पभूधारक शेतकरी अशोक पाडळे आपल्या वडिलोपार्जित सत्तावीस गुंठ्याच्या शेतीत याआधी पारंपरिक पद्धतीने पिके घेतली जात होती. मात्र अलीकडच्या काळातील बदललेल्या शेतीच्या आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करीत रासायनिक खतांना दूर ठेवीत पूर्णतः सेंद्रिय शेतीला प्राधान्य देत आहेत. आपण पाहूया त्यांच्याकडूनच कशा प्रकारे ते शेती करत आहेत ते.
नमस्कार. पारंपरिक शेती वडिलांची असल्यामुळं साधारणतः एक सत्तावीस ते तीस गुंठ शेती आहे. परंतु त्याच्यात असा प्रॉब्लेम की आमच्याकडे रेग्युलर पिकं की म्हणजे एक घेवडा एक पोतभर व्हायचा आणि भुईमुग एक पोतभर, आणि ज्वारी झाली तर एक पोतभर एवढीच. नंतर काही काळांतरी बरेच वर्ष असं चाललं आणि एक तीन वर्षापूर्वी मी असं एक नियोजन केलं की एक सीताफळाची सेंद्रिय सीताफळ तयार करण्याचं मी एक थोडं माझ्या डोक्यात एक कल्पना आली. त्याच्यातून मी एक बार्शीवरून सुपर गोल्ड आणि हनुमान ह्या जातीची सीताफळं ती साधारणतः एक शंभर ते दीडशे रोपं मी आणली आणि आपल्या ह्या शेतामध्ये एक आठ फुटाच्या अंतरावरती त्याची लागण आठ बाय दहा अशा फुटामध्ये याची लागण केली आणि त्याच्यामध्ये आंतरपीक, जेणेकरून आंतरपीक मी पहिल्या वर्षी साधारणतः एक कांद्याचं आणि पावसाळी पीक म्हणून मी त्याच्यामध्ये सोयाबीन केलं पावसाळ्यामध्ये रोपं लावल्यानंतर त्याच दिवसात साधारण. आणि त्याच्यानंतर बी सोयाबीन आणि भुईमुग केलं. भुईमुग नंतर साधारणतः भुईमुग काढल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये एक स्ट्रॉबेरीचा एक प्रयोग म्हणून केला. स्ट्रॉबेरी एक साधारण दहा गुंठ्यामध्ये केली आणि दहा गुंठ्यामध्ये कांदे, लसूण आणि वाटाणा वगैरे अशी पिकं मी ती घेतली. पण.